बीडच्या मस्साजोग इथल्या sarpanch santosh deshmukh खून प्रकरण एखाद्या सस्पेन्स थ्रिलर सिनेमासारखं रोजच नवीन वळण घेताना दिसतंय. रोजच नवीन खुलासे आणि नवीन धक्कादायक माहिती बाहेर येते. आता या प्रकरणात एक नवीन ट्विस्ट समोर आलाय. बीडमधील खंडणीखोरी, गुन्हेगारीचा मुद्दा उपस्थित करत असताना वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडेंविरोधात आक्रमक भूमिका घेत असतानाच आमदार suresh dhas यांनी राष्ट्रवादीच्या बिक्कड नावाच्या पदाधिकाऱ्याचं नाव घेतलं. तर या बिक्कडनं धस यांच्यावरच पवनचक्कीच्या खंडणीचे आरोप केले. यानंतर धस यांचे पुण्यातील गँगस्टर Nilesh Ghaywal सोबतचे फोटो व्हायरल झालेत आणि यामुळे या प्रकरणाला एक नवा ट्विस्ट आलाय. आता या प्रकरणात एंट्री झालेला गँगस्टर घायवळ कोण आहे? या गँगस्टर घायवळचा आणि बिक्कडचा बीडमधील पवनचक्की खंडणी प्रकरणाशी खरंच काय संबंध आहे का? जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी ऋषिकेश आणि आपण पाहत आहात लगावबत्ती. पुण्यातील जन आक्रोश मोर्चा दरम्यान झालेल्या सभेत बोलताना suresh dhas यांनी सांगितलं होतं की 14 जून 2024 रोजी आवादा कंपनीचे अधिकारी आणि वाल्मिक कराड, नितीन बिक्कड यांची धनंजय मुंडेंच्या परळीतील बंगल्यावर बैठक झाली. त्यानंतर 19 जून 2024 रोजी आवादा कंपनी आणि I energy या कंपनीच्या अधिकाऱ्यांची धनंजय मुंडे यांच्या मुंबईतल्या सातपुडा या बंगल्यावर बैठक झाली. या बैठकीत नितीन बिक्कड, वाल्मिक कराड, अनंत काळकुटे, अल्ताफ तांबोळी, आवादा कंपनीचे अधिकारी शुक्ला हे इतके लोक उपस्थित होते. आणि याचवेळी या स्टोरीमध्ये नितीन बिक्कड हे नाव पहिल्यांदा आलं. याच बैठकीदरम्यान कंपनीच्या अधिकाऱ्यांकडे 3 कोटी रुपयांची खंडणी मागण्यात आली. कंपनी अधिकाऱ्यांनी 3 कोटींऐवजी 2 कोटी रुपये देण्याची तयारी दाखवली. त्यानंतर निवडणूक काळात कंपनीकडून 50 लाख रुपये घेतले असा आरोपही धसांनी केलाय. नितीन बिक्कड हा आज किंवा उद्या देखील तुरुंगात जाऊ शकतो असा दावाही धस यांनी केला. या पुण्यातील सभेत suresh dhas यांनी ज्या नितीन बिक्कडवर आरोप केले ते नितीन बिक्कड नेमका आहे तरी कोण हा प्रश्न निर्माण झाला होता. तर नितीन बिक्कड हे राष्ट्रवादीचे पदाधिकारी आहेत, तसेच पवनचक्कीचे ठेकेदार आहेत. नितीन बिक्कड हे बीडमधील पवनचक्की प्रकल्प अधिकाऱ्यांकडून खंडणीसाठीची डील मध्यस्थी करत असल्याचा आरोप धसांनी केला. आता या प्रकरणात दुसरी बाजू अशी की याच नितीन बिक्कडला पुण्यातील घायवळ गँगनं धमकी दिली होती. या धमकीची FIR सुद्धा नोंदवली गेली आहे आणि याच गुंड घायवळचे धसांसोबतचे फोटो सध्या व्हायरल झालेत. आता हा घायवळ कोण आहे ते पाहू. घायवळ हा पुण्यातील सराईत गुन्हेगारांपैकी एक आहे. त्याच्यावर अनेक गंभीर स्वरूपाचे गुन्हेही दाखल आहेत. गुंड gaja maarane आणि घायवळ टोळी असा रक्तरंजित थराराचा पुण्याचा इतिहास आहे. यात दोन्ही टोळ्यांनी आपापलं वर्चस्व दाखवण्यासाठी अनेक प्रकारचे गुन्हे केलेत. कधीकाळी जिगरी साथीदार असणारे gaja maarane आणि nilesh ghaywal यांच्यात वाद झाला आणि दोघांची फाटाफूट झाली. याच घायवळनं नितीन बिक्कडला धमकी दिली होती. यामुळे या प्रकरणातून गुंड निलेश घायवळचे आमदार सुरेश धसांसोबतचे फोटो आता व्हायरल झालेत आणि आता खळबळ उडाली आहे. यातच नितीन बिक्कड यांनी पुण्यातील गँगस्टर हे बीड धाराशिवमधील पवनचक्की माफिया असल्याचा आरोप केलाय. तसंच धसांवरही त्यांनी आरोप केले.
सरपंच हत्या प्रकरणात सुरुवातीपासूनच सुरेश धस हे आक्रमक झालेत, पण का याचं उत्तर अजूनही कुणाकडे नाहीये. या प्रकरणाचं भांडवल धस का करतायत, dhananjay munde यांच्या राजकीय वर्चस्वाला ते आव्हान का देतायत, असे अनेक प्रश्न असताना आता या प्रकरणात धसांचीच एंट्री झाली आहे. यामुळे सुरेश धस यांनाही यावर स्पष्टीकरण द्यावं लागलं. एका लग्नासाठी घायवळ आला होता तेव्हा त्यानं माझ्यासोबत फोटो काढलाय, मी आतापर्यंत एकही फोन त्याला केला नसल्याचं धस यांनी स्पष्ट केलं. या प्रकरणात किती गुंता आहे हे पाहायचं असेल तर याचं अजून एक उदाहरण आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा तपास करण्यासाठी 10 जणांची SIT स्थापन केली होती, पण या SITच्या पथकाचे प्रमुख IPS doctor Basavaraj Teli यांचा अपवाद वगळता इतर सगळे पोलीस अधिकारी हे वाल्मिक कराडच्या जवळचे आहेत, असा दावा आव्हाड यांनी एका ट्विटच्या माध्यमातून केला. यामधूनच API Mahesh Vigne यांच्यासह हवालदार मनोज वाघ आणि आणखीन एका जणाची या टीममधून हकालपट्टी करण्यात आली. आता यावेळी धनंजय मुंडेंनाही मंत्रिमंडळातून बाहेर काढा अशी मागणी पुन्हा आव्हाड यांनी केली. पण या सगळ्या गोष्टींमुळे, या प्रकरणांमुळे कराडला आणखीन किती प्रोटेक्ट केलं जाणार, त्याला शिक्षा होणार का, हा प्रश्न उपस्थित होतोय. संतोष देशमुख हत्याकांड पवनचक्कीच्या वादातून घडलंय हे स्पष्ट आहे. यात सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे आमदार सुरेश धस यांच्या पाटोदा तालुक्यातच सर्वाधिक पवनचक्क्या आहेत. बीडचे खासदार बजरंग सोनवणे यांच्याकडून बीड पवनचक्की खंडणीचं पुणे कनेक्शन असल्याचा आरोप वारंवार केला गेला. गँगस्टर घायवळ हा पुण्यात असला तरी तो मूळचा जामखेड या गावचा. यामुळे आता बीडच्या खंडणीच्या प्रकरणाला वेगळं वळण लागणार आहे का हे पाहणं महत्त्वाचं आहे. म्हणजेच धस यांनी नितीन बिक्कडचा केलेला उल्लेख, धसांचं निलेश घायवळांसोबत व्हायरल झालेला फोटो आणि व्हिडिओ, याच बिक्कडला घायवळ गँगने दिलेली धमकी, यामुळे या प्रकरणातलं पुणे कनेक्शन हेच तर नाही ना, अशी चर्चा आता रंगतीये. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.